हे बघा, अशी मस्त छान अशी कुळीद आणलेली मी. याला हुलगे पण म्हणतात. आणि माझा आवाज बसलेला आहे, थोडंसं इग्नोर करा. आणि जे हुलगे आहेत ना, तर याच्यापासून आहे ना आता माझा घसा बसलेला आहे आणि आता थंडीचं वातावरण आहे, तर ना याचा उपयोग होईल आपल्याला. आणि याच्यापासून आहे ना खूप अशी छान अशी मस्त वस्तू बनवणार आहे, तर ते तुम्हाला नंतर सांगणार मी काय बनवणार आहे. तर हे बघा, हे हुलगे 1 किलो आहे, चांगले पाकडून वगैरे घेतले मी, बघा दुकानातून आणलेले आहेत ना, एकदम चांगले हुलगे, म्हणजे असं घाण वगैरे काही नाही. आपण जे दारावर घेतो ना तर ते जास्त घाण असतात, हे दुकानात पूर्ण निवडून वगैरे ठेवलेले, अजिबात म्हणजे असं खराबच नाही. आणि हिवाळ्यामध्ये एकदम अशी आपली उपयुक्त अशी recipe होणार आहे बरं का. आणि मी तुम्हाला ती शेअर पण करणार आहे, तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या लहानपणी ना असं असं खाण्यातच गेलेलं आहे, खूप छान लागतं, मला तर खूप आवडते. आणि बघा अजिबात घाण नाही आहे, जळून दाखवते रू, हे बघा. आणि तुम्ही सुद्धा असं करू शकता. आता 1 किलो हुलगे ना, तर 1 किलो हुलग्याला 1 किलो गहू घ्यायचे. तर दीदीला मी आता 1 किलो अंदाजे 1 किलो गहू आणायला लावते. दीदू ये बाहेर घेऊन 1 किलो गहू गहू घेतले मी आणि चांगले ना असे मस्त निवडून वगैरे घेतले, खराब वगैरे घाण काढून घेतली. आणि आता हे गहू आहे का याच्यामध्ये टाकायचे या कोळद्यामध्ये आणि याला गिरणीतून दळून आणायचं. आता हे बघा वरती द्या थोडं, हे बघा. आणि आता चांगलं मिक्स करायचं.
याने काय होतं?
आणि हे ना आपल्या शरीराला खूप चांगले असतात. आता थंडीचे दिवस लागल ना, दिवस येतात ना थंडीमध्ये कसं आहे हुलगे गरम असतात, मग आपल्या शरीराला ते गरमी देतात. आता मला सर्दी झाली वगैरे झालं ना, त्याचं थोडंसं सूप वगैरे जरी केलं ना तरी छान लागतं प्यायला.
हम्म. ते भारी लागत.
हां, आणि याच्यावाली शेंगोळे पण बनवायची भाजी, ते मी सांगितले, मला सांगायची नव्हती अगोदर. मिक्स केले मी आता, हे बघा गहू आणि कुळीद आहे मिक्स केले आहेत. आता याला मी गिरणीतून दळून आणते आणि मस्त छान अशी याच्यापासून काय काय recipe होते ते तुम्हाला मी दाखवेन. तर blog कंटिन्यू पूर्ण बघा. तर हे बघा, हे जे पीठ आहे ना मी दळून आणले, कुळीदाचं पीठ आहे. इथं लसूण, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, हळद, जिरे टाकलेली आहेत. इथं आदन ठेवले शेंगोळ्यासाठी.
थोडीशी हळद टाकली, जिरे टाकली आणि लसूण शेंगदाणे एकदम 2-4 होते आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून टाकले. आता आदन ठेवते. ह्या बघा असं मिक्सरचं भांडं धुवून टाकलं आणि याला ज्याला जास्त पाणी लागतं कारण शिजावं लागतं म्हणून. तर एवढं आदन ठेवलेलं आहे मी, 1.5 तांब्या पाणी आणि थोडंसं चवीनुसार आता मीठ टाकलं आहे. कोथिंबीर नाही माझ्याजवळ, कोथिंबीर जर टाकली ना अजून छान होतील मस्त. हे बघा अंदाजे तुम्हाला जेवढं हवं तेवढं पीठ घ्यायचं. गव्हाचं आणि कुळथाचं पीठ आहे हे, जे की मी दळून आणलेलं होतं, तुम्हाला दाखवलं आहे सगळं. चाळेल नसल्यामुळे मी चाळून घेत आहे. तर अंदाजे एवढं पीठ घेतलेलं आहे. आता याला आहे ना असं चांगलं थोडंसं मी बरमळून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा पीठ मळलेलं आहे मी आणि आता याला थोडं थोडं वेळ ठेवते आणि मग मस्त छान असे तुम्हाला दाखवते मी कशी वळते ते. तर आता हे बघा इथं तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं छोटासा असं गोळा घ्यायचा आणि थोडंसं तेलमध्ये लावायचं आणि इथे का असं वळून घ्यायचं त्यात. आता मला इथं एका हाताने मी कॅमेरा पकडलेला आहे ना. तर हे बघा असे मस्त पातळ असे बारीक मस्त तेल लावून असे वळायचे आणि बघा किती छान असे झालेले आहेत. आणि हे बघा असं गोळा घेतलेला आहे आणि एवढं पीठ आहे आणि एवढे सगळे बनवणार कारण आम्हाला सगळ्याला आवडतात म्हणून. आणि आता इकडं आदन ठेवलेलं आहे, मी तुम्हाला आदन पण दाखवते. हे बघा मस्त त्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता अशी जस जशी वळून आपण तस तशी सोडायची. तर आता मी काय करते, हे जे शेंगोळे आहेत ना असे छान मस्त वळून घेते आणि मग तुम्हाला सगळे वाळल्याच्या नंतर दाखवते. ते दाखव. हे बघा इथं मी असे वळलेले. आणि हे बघा इथं पण बनवले दीदी. आणि हे बघा आपली दीदी खाती कशी झाली सांग बरं.
छान झाली.
आवडले का तुला? आणि सर्दीसाठी थंडीच्या दिवसात तर खरंच खूप छान आहे, खाल्लेले भारी लागतात. याला तेल वगैरे जास्त पण मी तेल लावणार नाही कारण आम्हाला सर्दी वगैरे झालेली आहे म्हणून. आणि आता तुमच्या दादांना पण देणार आहे मी खायला. आणि हे बघा आपल्याकडे शिजते अजून मस्त. याला ना कमी गॅसवर जास्त वेळ शिजू द्यावा लागतात, खूप वेळ लागतो तेव्हा ते चांगलं लागते ना. हा रसा पातळ याचे थोडंसं मिक्स करून टाकायचं मला पीठ, जे कुळथाचं पीठ आहे ना ते मिक्स करून टाकायचं आहे. आणि मला तर आवाज आता तरी बरा झाला आहे माझा आवाज. आणि तुमच्या दादांना आता गरम गरम सर्व करते मी.
सर्व करते.
हां
या खायला. काय
हे ना शेंगोळ्याचं पीठ आहे ना, कुळीत आणि गव्हाचं पीठ आहे आणि त्याचे मस्त असे छान फुलके बनवले मी खायला.
या खायला.
आणि सर्दीसाठी एकदम बेस्ट आहे.
हे बघा, मस्त असे छान असे शेंगोळे झाले आहेत आणि बघा, आणि मस्त असे ताटामध्ये मी सर्व केले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. बाय.